संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागलेले बिग फाईटचा प्रभाग म्हणून ओळखला जाणारा सांगलवाडी हा परिसर. सांगलवाडीमध्ये सर्वाधिक मतदान झाल्याची नोंद करण्यात आलेली होती. सांगलवाडी येथे चुरशीने 73.64% इतके सर्वाधिक मतदान झालेले होते. त्यामुळेच येथील निकालाकडेही सर्वांचे लक्ष लागलेले होते. या ठिकाणी माजी आमदार दिनकर पाटील यांच्या स्पृशा निवडणूक लढवीत होत्या. दिनकर पाटील यांच्या स्पृशा मिनल अजिंक्य पाटील यांच्या विरोधात काँग्रेसचे दीपाली पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. भाजपला विजय मिळेल अशी आशा होती, मात्र करेक्ट कार्यक्रम करणारे जयंत पाटील यांनी या प्रभागामध्ये व्यक्तिगत लक्ष घातल्यामुळे माजी आमदार दिनकर पाटील यांना पराभवाचा मोठा धक्का बसलेला आहे. याचबरोबर अभिजित कोळी यांनी प्रभागामध्ये नगरसेवक नसतानाही घर टू घर जाऊन प्रत्येक व्यक्तीच्या अडीअडचणी आणि त्या सोडवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला होता. या सर्व गोष्टीचा परिणाम म्हणजे अभिजित कोळी ला मिळालेला विजय. राष्ट्रीय शरद पवार पक्षाचे अभिजित कोळी, काँग्रेसच्या दीपाली पाटील व अश्विनी कदम या सांगलवाडीमधून विजयी झालेल्या आहेत. चर्चेत राहणारा परिसर आहे. निवडणुकीच्या काळात या सांगलीवाडीमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत. उमेदवारी नाकारल्यानंतर राष्ट्रीय शरद पवार पक्षाचे माजी नगरसेवक व जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक हरिदास पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला. त्यांनी भाजपला पाठिंबा दिल्यानंतर काही काळ असे वाटत होते की भाजपचे पारडे जड होईल, पण असे न होता शेवटी जयंत पाटलांचा करेक्ट कार्यक्रम सांगलवाडीमध्ये दिसूनच आला.